हरिभक्तपरायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस.
नमस्कार, JanadarpanNews चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सोलापुरात आकर्षणाचा असलेला इलेक्ट्रो दोन हजार चोवीस आता सुरू झालेला आहे. गेल्या तीन दिवसापासून, तीन दिवसापूर्वी इलेक्ट्रो सुरुवात झाली, प्रचंड गर्दी आता सुरू आहे आणि आज चौथ्या दिवशी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आताची परिस्थिती कशी आहे आणि प- पुढचं ध्येय धोरण यांचं कसं आहे, आपण या संदर्भात आपण त्यांच्याकडूनच माहिती घेऊया. अध्यक्ष साहेब, आपण माहिती द्या की की जेणेकरून इलेक्ट्रो सुरू झाल्यापासून गेल्या चोवीस वर्षापासून आणि आत्ताचा पिरियड हे दोन्हीचं साम्य कसं आहे आणि काय तुमचं नियोजन चालू आहे?
चोवीस वर्षापूर्वी आपण अ, जे आहे अ, पार्क चौकच्या इथं चार पुतळ्याजवळ साधारणतः सव्वीस स्टॉलपासून सुरुवात झालेली इलेक्ट्रो आज दोनशे साठ स्टॉल्स या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, आम्ही मांडणी केली आहे. आणि या चोवीस वर्षापेक्षा म्हणजे ह्या ज्या अ, यंदाच्या वर्षी आपण डोम पद्धतीने आपण ॲडिशनल नव्या अ, पद्धतीने धूळमुक्त पूर्णपणे आणि अ, जे पार्किंगची जी व्यव- व्यवस्था आहे ते साधारणतः तेरा एकरमध्ये आपण पार्किंगची व्यवस्था पण केलेली आहे. फोर व्हीलर आणि टू व्हीलरसाठी तो फ्री आहे. आणि ए- ह्या ठिकाणी सर्व नॅशनल, मल्टीनॅशनल आणि सर्व ब्रँडेड कंपनीचे इलेक्ट्रॉनिक होम अप्लायन्सेस आणि कंझ्युमर प्रोडक्ट्स, सोलर, फिटनेस अशा इतर अ, म, सर्व प्रोडक्ट्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि आज हा अ, जो इलेक्ट्रोचा दोन हजार चोवीसचा चौथा दिवस आहे, तर त्यामध्ये अ, पहिला दिवस ओपनिंगचा होता, त्यानंतर दोन दिवस काल सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचा जे दिवस होता, तर भरपूर अ, पूर्ण आमचे जे पार्किंग एरिया आहे पूर्ण पॅक झालं आहे आणि पूर्ण रश आहे. आणि आज पण अ, त्या पद्धतीने भरपूर अ, प्रमाणात प्रतिसाद आहे. आणि सोलापुरातील ग्राहकच नव्हे तर सोलापुरातील आजूबाजूचे जेवढे ग्राहक आहेत ते सर्व या इलेक्ट्रोसाठी वाट पाहतात. आणि खरोखरच यावर्षी म्हणजे असं पूर्णपणे लोकांचं अ, उत- उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. तर अ, त्याप्रमाणे आ- यंदाच्या वर्षी म्हणजे आम्ही जे उच्चांकी आम्ही अ, गाठायचा प्रयत्न करू लागलो, तर एक लाख आपण दरवर्षी बे लोक भेट देत देत होते, तर ते दीड लाखाच्या आसपास एक्सपेक्टेड यावर्षी आहे. तर त्या पद्धतीने लोक येऊ लागलेत. आणि मी सर्व सोलापूरकरांना विनंती करतो की अवश्य इलेक्ट्रॉनिक्स स्टॉल्सला आपण इलेक्ट्रो दोन हजार चोवीसला आपण स- सर्वांनी भेट द्यावं.
धन्यवाद.
आता या ठिकाणी जे इलेक्ट्रो सुरू आहे, या इलेक्ट्रोमध्ये दोनशे जवळपास अडीचशेच्या आसपास तुमचं स्टॉल आहे, यामध्ये सोलापूरकर किती आहे?
सर्व टोटली जेवढे स्टॉल्स आहेत सर्व सोलापूरकर आणि आमचे जे सभासद आहे त्यांनाच आम्ही विनामूल्य या म्हणजे बेसेसवरती, म्हणजे विनामूल्य म्हणजे नो प्रॉफिट नो लॉस या पद्धतीने देतो. प्लस सामाजिक संस्थांना आम्ही या ठिकाणी संधी देतो की त्यांनी सामाजिक उपक्रम याच्यातून आमच्याकडनं उपक्रम व्हावं या हिशोबाने. आणि या ठिकाणी फूड स्टॉल आणि किड झोन पण यावर्षी ठेवलेला आहे. आणि मी सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशन अध्यक्ष आनंद येमूल, आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल धन्यवाद. आणि आमचे इतर पदाधिकारींना आपण काही माहिती विचारत असाल तर तुम्ही विचारू शकता. आमचे डिजिटल आणि बाकी इतर कमिटीचे लोक आहेत ते एम बी ए स्टुडंटच्या बाबतीत पण बोलतील. आपण यावर्षी डिजिटली पण आपण जे जेवढे स्टॉल्स होल्डर्स आहेत टोटल दोनशे साठ, ते एका क्यू आर कोडमध्ये साधारणतः दोनशे साठ स्टॉल होल्डरचं जे ऑफर्स आहेत. आणि सर्वात मोठं लोकांचं काय असतंय की आपण खरेदी करायचं का, तर इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रो दोन हजार चोवीसमध्ये आपण काय खरेदी करू शकतो हे सगळे ऑफर्स त्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि त्यांनी एका क्यू आर कोडमध्ये सगळं पाहू शकतात. आणि जे इलेक्ट्रो दोन हजार चोवीससाठी जेवढे पण वेंडर्स आहेत हे सगळेचे सगळे सोलापूरमध्ये आणि जेवढे पण आता मोठे शोरूम सारखे तुम्ही एकदा पाहिलं असेल की टोटली एक नवीन शोरूम आपण जसं बाहेर आपण हे करतो त्यापेक्षा मोठ्या प्रमाणात एक एक स्टॉल वीस वीस पंचवीस पंचवीस लाखाचे स्टॉल्स आहेत की जे म्हणजे एक दोन ते तीन दिवसात उभा करून या ठिकाणी डिस्प्ले केलेला आहे. जे एका शोरूममध्ये साधारणतः एक पन्नास फ्रीज आपण डिस्प्ले करू शकतो, त्यापेक्षा जास्त शंभर दीडशे fridge, washing machine, L E D आणि हे खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे शोरूम सारखं या ठिकाणी क्रिएट केलेलं आहे. तर मी पुनश्च एकदा हे करतो की त्यांनी जरूर इलेक्ट्रो दोन हजार चोवीसला भेट द्यावे. धन्यवाद.
आपण आम्हाला माहिती दिल्या त्याबद्दल आपले आभार.
Thank you.
जर मी डिजिटल इलेक्ट्रोचं काम बघतो. Digitally we we are connected असं कनेक्ट केलेलं आहे आम्ही की अ, एक क्यू आर दिलेला आहे. आमच्या प्रत्येक डिजिटल माध्यमातनं आम्ही ते अ, सगळ्या कस्टमरला दिलेलं आहे, जेणेकरून त्यांनी अ, आपल्या कॅमेऱ्यातनं स्कॅन करून या डील इलेक्ट्रोमध्ये किती स्टॉल्स आहेत, कुठे कुठे कुठली स्कीम्स लागलेली आहे ह्याची माहिती घेऊ शकतात. तर हा एक उपक्रम आम्ही ह्यावर्षी केलेला आहे की आम्ही जे इलेक्ट्रोला पोचू शकत नाही आहे, ज्यांची एज आहे किंवा काही मेडिकल प्रॉब्लेममुळं त्यांनी इलेक्ट्रोला पोहोचू शकत नाही, तर त्यांना आम्ही घरी घरी बसून इलेक्ट्रोचं अ, माहिती मिळू शकते असं आम्ही ते कनेक्ट केलेलं आहे.
पूर्ण माहिती.
आपल्याकडं आता कम्युनिटी काय नेमकं तुमचं चार्ज आहे?
माझ्याकडे एम बी ए स्टुडंट्स म्हणजे मॅनेजमेंट स्टुडंट्स व सेल्स एक्झिक्युटिव्ह ही कमिटी आहे. आपण साधारणपणे चारशे ते साडेचारशे स्टुडंट्सला इथं एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी देतो, एक ऑन ऑन प्लॅटफॉर्म त्यांना शिकण्यासाठी आणि हा प पर्सनल एक्सपिरियन्स हे इथं प्रोव्हाइड केलं जातं. विथ आपण त्यांना एक एक्सपिरियन्स सर्टिफिकेटही देतो त्या हिशोबाने, जेणेकरून त्यांना पुढं जाऊन जॉब्स वगैरेला ते हेल्पफुल राहील.
इलेक्ट्रोमध्ये आजच्या तारखेला जो इलेक्ट्रोमध्ये भरलेला एक्झिबिशन आहे, त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक, टेलिकम्युनिकेशन, होम अप्लायन्सेस सोबत सोबत जे शाळा एज्युकेशन सोसायटीला लागणारा इंटर मटेरियल जे आहे, जे आपण इंटरॅक्टिव्ह बोर्ड, पॅनल्स वगैरे म्हणतो किंवा डिजिटल जे आहे, त्या संदर्भातही चांगला डिस्प्ले झालेला आहे. तर आम्ही सगळ्या सोलापूरवाल्यांना विनंती करतो की इलेक्ट्रोला व्हिजिट जरूर जरूर करा.
यावर्षी इलेक्ट्रोमध्ये स- म्हणजे डिजिटल प्रिंटिंग जी आहे ती सगळी आपल्या सोलापूरमधूनच होती, त्याच्यामुळे सगळ्यांना काम भेटू शकतं.
नाही म्हणजे किती जणांचा ज- सोय केलेलं आहे तसं?
तसे आम्ही तिघांना दिलेले आहेत डिजिटल काम सगळं.
सोलापुरात म्हणजे जे- जे डिजिटल बाहेरकडनं आणत होतो आपण, पण यंदा सोलापूरच्या
बाहेरनं आणण्यापेक्षा आम्ही इथंच सोलापुरातल्या डिजिटलवाल्यांना आम्ही काम देत आहोत, जेणेकरून डिजिटल म्हणा, प्रिंटिंग म्हणा, स्टेशनरी म्हणा, ते सर्व सोलापूरमधूनच खरेदी
सो सोलापुरातल्या माणसांना काम मिळावं आणि हिशोबाने.
काम मिळावं म्हणून या हिशोबाने घेतो.
जनदर्पणचे सर आले ते आमच्या इलेक्ट्रो दोन हजार चोवीसला त्यांनी भेट दिली आणि त्यांचा आम्ही आमच्या असोसिएशनतर्फे आभार मानतो. त्यांच्या जे काय न्यूज चॅनलवर जेवढे त्यांनी व्ह्युअर्स मॅक्झिमम त्यांनी कव्हरेज देतात आणि प्रत्येक वर्षभर आम्हाला त्यांनी सपोर्ट करायचं, तर त्यांना आम्ही आमच्यातर्फे स्वागत करतो.
इलेक्ट्रो दोन हजार चोवीस आता तुमची प्रतीक्षा संपली. होय, बहुचर्चित आणि सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं सेडा अर्थात सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित इलेक्ट्रो दोन हजार चोवीस यंदा हे चोवीसावं वर्ष. बुधवार चोवीस जानेवारी ते मंगळवार तीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत भव्य इलेक्ट्रो प्रदर्शन मरियाई चौक, इंद्रधनु जवळ विष्णू मिल कंपाऊंडच्या भव्य मैदानात. Electronic telecommunication, home appliances, solar system, computer आणि बरंच काही, तेही एकाच छताखाली. भव्य डिस्काउंट आणि आकर्षक ऑफर्स. दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ. दररोज दुपारी चार ते रात्री साडेनऊ पर्यंत, तर रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ पर्यंत. आपल्या मनपसंत वस्तू खरेदीसाठी इलेक्ट्रो दोन हजार चोवीस मध्ये अवश्य भेट द्या.